जय श्रीराम. मनोजवं मारुतुल्यं जितेंद्रमदमष्टं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आमच्या गावचे मालक मोठा मारुती हनुमंतराय चरणी कोटी कोटी दंडवत. काशी विश्वेश्वराच्या चरणी कोटी कोटी दंडवत. गोदावरी दुथडी तुडुंब भरून वाहत आहे. पाहूया आपण पाण्याची लेवल काय आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. या पायरीवर पाणी आलं मित्रांनो, पाणी आता उतरलेलं आहे. इथे पाणी आलं या पायरीवर, आता पाणी खाली गेलं आहे. पाण्याची लेवल खाली गेली. पहा इथपर्यंत आहे पाण्याची लेवल. ही अमृता आणि पवित्रा दोन नद्या आहेत. या अमृता आणि पवित्रा दोन नद्या आहेत. पुढे जाऊन दाखवतो. ते पहा, ही अमृता आणि पवित्रा दोन नद्या आहेत आणि ही गोदावरी आहे. इथे त्रिवेणी संगम आहे, तीन नद्यांचा संगम. इथं काशीचं तीर्थ सांगितलेलं आहे आणि गंगेमध्ये पापदंडेश्वराचं तीर्थ आहे. श्रीरामानं इथं सीताची ओटी भरली असं म्हणतात. त्यामुळे इथं या क्षेत्राचं महत्त्व अनमोल आहे. जय गंगा मैया, जय गंगा मैया की जय, गोदावरी माता की जय. गंगा तेरा पानी अमृत घर घर बहता जाए, युग युग तक इस देश की धरती तुझसे जीवन पाए, तुझसे जीवन पाए. गंगा मैया की जय हो. दुथडी तुडुंब वाहत आहे गोदावरी. पाणी उतरलेलं आहे. गाळानं भरलेलं गवत, इकडं गाळ. हे गावात जायचा रस्ता आहे. गावात जायच्या रस्त्याला पण खूप गाळ बसला, चिखल आहे. सिमेंट रोड आहे हा.
सिमेंट रोडवर गुडघ्या इतका गाळ बसला आहे. वृक्ष लागवड केलेली आहे आणि हा वटवृक्ष आहे. पुढे पण वटवृक्ष अशीच या साईडनं आम्ही लागवड केलेली आहे. वृक्षवल्ली फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्ष लागवड झालेली आहे. हे पहा, अशी वृक्ष वृक्ष लागवड इथं केलेली आहे अशी साईडनं. आणि हे हे जे आता मी आलो पहिल्यांदा जे गेलो हा नवीन दादरा आहे, नवीन घाट, आणि हा जुना घाट आहे प्राचीन. आणि याच्यानंतर दुसरा पण एक घाट आहे, ते उद्यानासाठी बनवला, ते पण दाखवतो. हे श्री महारुद्र मोठा हनुमान रायाचं मंदिर आहे. खूप छान सभामंडप आहे, जागा प्रशस्त आहे, खूप छान कार्यक्रम होता तिथे.
या या तुकाराम ओय रेंग्या रेंग्या चल की.
आज एवढं हो, मी त्यांना म्हणलं होतं गडबड करू नको. ते मला
रामेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. हे आहे हेमाडपंथी रामपुरी येथील श्री रामेश्वराचं मंदिर. जबरदस्त हेमाडपंथी बांधकाम आहे, खूप छान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नंदेश्वर महाराज की जय. आरतीचा डुंबरू आहे. आता जाऊया स्मृती उद्यानमध्ये. हे आहे स्मृती उद्यान, निसर्गरम्य वातावरण, घनदाट वृक्ष लागवड. माझं गाव माझं तीर्थ या व्हिडिओचा आपण आनंद घेत आहात. गालीच्या मस्तपैकी हराळी आहे. हेल्थ एनर्जी इथं मिळते. विश्रामगृह आहे. शोचे झाडांची लागवड छान आहे. ही पहा गोदावरी आपली मस्त तुडुंब भरून वाहत आहे. दुथडी घनदाट वृक्ष लागवड आहे.
गोदावरी पहा, दुथडी तुडुंब वाहत आहे. जय गंगा मैया की जय. गंगा तेरा पानी अमृत घर घर बहता जाए, युग युग तक इस देश की धरती तुझसे जीवन पाए, तुझसे जीवन पाए. गंगा तेरा पानी अमृत. वृक्ष लागवड छान आहे. हे वाटतं मित्रांनो पेरूचं झाड आहे, है ना, पण पेरूचं झाड नाही आहे. हे पहा, असे फळ येतात त्याला. असं फळ आहे. जिवंत पंचमहाभूताचं अनमोल दर्शन आज आपण केलं मित्रांनो. हे पंचमहाभूत म्हणजेच प्रकृती निर्माते आणि या पंचमहाभूताला शक्ती देणं, ताकद देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तर मित्रांनो, या पंचमहाभूतांची सेवा करा. ही प्रकृती निर्माण कशी झाली? या पंचमहाभूतापासून झाली. प्रकृती पंचमहाभूतांनी. तर ह्या प्रकृतीला, या पंचमहाभूतांना शक्ती प्रदान करा. आपल्याला पंचमहाभूत सर्व काही सर्व शक्तिमान बनवतील. जय पंचमहाभूत. भूमी, गगन, अग्निवायू, नीर. पंचमहाभूताच्या चरणी माझे कोटी कोटी दंडवत. हे जिवंत पंचमहाभूत आहे. एक पाणी तत्व खूप अनमोल आहे. पाणी हे जीवन आहे, हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. तर thank you मित्रांनो, विश you all the best. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.